के.एन. न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के.एन. न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
गळतगा येथील पट्टणकुडे सदलगा मळा रस्ता कामाचा शुभारंभ. आमदार शशिकला जोल्लेंच्या प्रयत्नातून 34,68,000चा निधी मंजूर. निपाणी विधानसभा क्षेत्राच्या आमदार व माजी मंत्री शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने गळतगा तालुका निपाणी येथील ग्रामपंचायत क्षेत्रातील गळतगा दिलालपूरवाडी मुख्य मार्गापासून पट्टणकुडे सदलगा मळा या शेतवाडीतील 1 किलोमीटर मार्गाच्या निर्मितीसाठी रुपये 34,68,000चा निधी मंजूर झाला आहे. या मार्गाच्या रुंदीकरण, खडीकरण व डांबरीकरण कामाचा शुभारंभ बुधवारी सायंकाळी गळतगा ग्रामपंचायत अध्यक्ष अलगोंडा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व गळतगा ग्रामपंचायतीचे आजी माजी ग्रामपंचायत सदस्य व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. प्रारंभी गळतगा ग्रामपंचायतीचे अध्यक्ष अलगोंडा पाटील यांच्या हस्ते जेसीबी यंत्राचे पूजन व श्रीफळ वाढवून, तर हालशुगर संचालक व ग्रामपंचायत सदस्य मिथुन पाटील, बाळासाहेब सदलगे, ग्रामपंचायत सदस्य राहुल वाघपट्टे, तात्यासाहेब सदलगे, प्रकाश तहसीलदार चनगोंडा पाटील, सुनील रुपनाळे, हालशुगरचे माजी संचालक म्हाळू पिसुत्रे, हनुमंत सनदी, अशोक पाटील, चिदानंद सनदी व शिवानंद खोत यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी गळतगा ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष व हालशुगर संचालक श्रीकांत बन्ने म्हणाले की, पट्टणकुडे सदलगे मळ्यातील शेतकरी बांधव व विद्यार्थी वर्गांना जाण्या येण्यासाठी मार्ग नसल्याने अनेक वर्षापासून चांगला रस्ता व्हावा अशी मागणी होत होती. त्यानुसार माजी मंत्री व निपाणीचे आमदार शशिकला जोल्ले व चिकोडीचे माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या सहकार्याने कर्नाटक शासनाच्या PRED योजनेतून आमदार जोल्ले यांनी रुपये 34,68,000चा भरघोस निधी मंजूर केला असल्याचे सांगून बन्ने यांनी याबद्दल पट्टणकुडे, सदलगे, वाघपट्टे व नजीकच्या शेतकरी बांधवांतर्फे आमदार जोल्ले यांचे आभार मानले. तसेच आमदार शशिकला जोल्ले यांनी गळतगा भागात अनेक कोट्यावधीची विकास कामे केली असून शासनाच्या योजनांचाही अनेकांना लाभ मिळवून दिल्याचे सांगून बन्ने यांनी सदर रस्ता कामाच्या शुभारंभास उपस्थित मान्यवर व ग्रामस्थांचे आभार मानले. यावेळी हालशुगर संचालक व गळतगा ग्रामपंचायत सदस्य मिथुन पाटील यांनी सदर रस्ता कामास निधी मंजूर केल्याबद्दल आमदार जोल्लेंचे तसेच यासाठी पाठपुरावा केलेले बाळासाहेब सदलगे व राहुल वाघपट्टे यांचेही कौतुक केले. यावेळी अनेक वर्षापासून शेती मळ्यातील ग्रामस्थांना उपयुक्त चांगला रस्ता होत असल्याबद्दल उपस्थित शेतकरी बांधवांनीही आमदार जोल्लेंबद्दल व त्यांच्या कार्यकर्त्यांबद्दल समाधानाच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या कार्यक्रमास गळतगा ग्रामपंचायतीचे माजी सदस्य बाबासाहेब जाधव, शिवू खोत, बाळासाहेब सदलगे, प्रकाश लक्कार, अजित तहसीलदार, चन्नापान्ना पाटील, संजय खोत, महावीर कोटबागे, विनोद संकपाळ, बाबासाहेब इंगळे, शिवानंद खोत, श्री बिरेश्वर सौहार्द गळतगा शाखा चेअरमन इरगोंडा पाटील, संतोष हातरोटे यांच्यासह गळतगा, सदलगेमळा, पट्टणकुडेमळा, वाघपट्टेमळा व दिलालपूरवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. KN न्यूजसाठी गळतगाहून संजय कांबळे यांच्यासह वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
ದಿಲಾಲ್ಪುರವಾಡಿ ಮುಖ್ಯ ರಸ್ತೆಯಿಂದ ಪಟ್ಟಣಕುಡೆ ಸದಲಗಿ ಮೊಳದವರೆಗೆ 1 ಕಿಲೋಮೀಟರ್ ರಸ್ತೆ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾಮಗಾರಿ ಈ PRD ಅನುದಾನದ ಅಡಿಯಲ್ಲಿ 34.68 ಲಕ್ಷ ಈ ಅನುದಾನವನ್ನು ನಮ್ಮ ನಿಪ್ಪಾಣಿ ವಿಧಾನಸಭಾ ಮತಕ್ಷೇತ್ರದ ಶಾಸಕರು ಹಾಗೂ ಮಾಜಿ ಮಂತ್ರಿಗಳಾದ ಸೌ ಶಶಿಕಲಾ ಜೊಲ್ಲೆ ವೈನಿಯವರ ಪ್ರಯತ್ನ ಮತ್ತು ಚಿಕ್ಕೋಡಿ ಮಾಜಿ ಲೋಕಸಭಾ ಸಂಸದರಂಥ ಅನಸಬನ್ನ ಜೊಲ್ಲೆಯವರ ಒಂದು ಸರ್ಕಾರದಿಂದ ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಅನುದಾನ ಮಂಜೂರ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲ ಸಮಸ್ತ ಪಟ್ಟಣಕುಡೆ, ಸದಲ್ಗ, ಒಕ್ಪಟ್ಟೆ ಹಾಗೂ ಸುತ್ತಿನ ಎಲ್ಲ ರೈತ ಬಾಂಧವರ ಪರವಾಗಿ ಅವರಿಗೆ ತುಂಬ ಹೃದಯದ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಗಳಿಂದ ಈ ರೈತರಿಗೆ ಹೋಗಿ ಬರೋಕ್ಕೆ ಒಂದು ರಸ್ತೆ ಅನಾನುಕೂಲವಾಗಿತ್ತು. ಅನೇಕ ಶಾಲಾ ಮಕ್ಕಳಿಗೆ, ಕಾಲೇಜ್ ಹೋಗ್ತಕ್ಕಂಥ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯರಿಗೆ ಬಹಳಷ್ಟು ಮಳೆಗಾಲದಲ್ಲಿ ತೊಂದರೆಗಳಾಗ್ತಿದ್ದು. ಎಲ್ಲ ರೈತರು ಹಲವಾರು ಬಾರಿ ಅಣ್ಣವೈನವರಿಗೆ ಮನವಿ ಮಾಡಿದಾಗ ಮನವಿಗೆ ಸ್ಪಂದನೆ ಮಾಡಿ ಇವತ್ತು PRD ಅನುದಾನದಲ್ಲಿ 34.68 ಲಕ್ಷ ಅನುದಾನಗಳನ್ನು ಮಂಜೂರು ಮಾಡಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಇನ್ನೊಂದು ಕೆಲವೊಂದು ಸ್ಥಳ ಆಗ್ತಕ್ಕಂಥ ರಸ್ತೆಯನ್ನು ಒಳ್ಳೆಯ ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ಮಾಡಿ ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಆಗಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಅನುದಾನವನ್ನು ಮಂಜೂರು ಮಾಡಿದರು. ಸುಮಾರು ದಿಲಾಲ್ಪುರವಾಡಿ ಮತ್ತು ಅನೇಕ ತೋಟದ ಪಟ್ಟಿಗಳಲ್ಲಿ ಅನೇಕ ಕೋಟಿಗಟ್ಟಲೆ ಅನುದಾನಗಳು ಕೊಡುವುದರ ಜೊತೆಗೆ ಬಹಳಷ್ಟು ಕೆಲಸಗಳನ್ನು ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸ್ಥಳೀಯ ಶಾಸಕರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಅದರ ಜೊತೆಗೆ ವೈಯಕ್ತಿಕವಾದಂಥ ಅನೇಕ ಜನರಿಗೆ ಬಹಳಷ್ಟು ಸರ್ಕಾರದ ಒಂದು ಲಾಭಗಳನ್ನು, ಫಲಾನುಭವಿಗಳನ್ನು ಗುರುತಿಸಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತಿನ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇವತ್ತಿನ ಈ ಒಂದು ರಸ್ತೆ ಒಂದು ಉದ್ಘಾಟನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಉಪಸ್ಥಿತರಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ಗಳತ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷರ ರಘುಣಣ್ಣ ಪಾಟೀಲ್, ಹಾಲ್ ಶುಗರ್ ಅಧ್ಯಕ್ಷರಂತ ಮಿಥುನಣ್ಣ ಪಾಟೀಲ್ ಹಾಗೂ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ದಿಲಾಲ್ಪುರ ವಾಡಿಯ ಎಲ್ಲ ಸಮಸ್ತ ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿಯ ಕಾರ್ಯಕರ್ತರು, ಮುಖಂಡರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ರೈತ ಬಾಂಧವರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಯುಕ್ತವಾಗಿ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ನಾನು ತುಂಬ ಹೃದಯದ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
ನಿಪ್ಪಾಣಿ ಮತಕ್ಷೇತ್ರದ ಶಾಸಕರಾದ ಶಶಿಕಲಾ ಜೊಲ್ಲೆ ವೈನಿಯವರು ನಮ್ಮ ಗಳತಗಾ ಗ್ರಾಮದ ದಿಲಾಪುರ ವಾಡಿಯಲ್ಲಿ ಪೇರಾಡಿ ಅಂದಾಜು ಮತ್ತು 34,68,000 ಅನುದಾನವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಎಲ್ಲ ರೈತರಿಗೆ ಮತ್ತು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯರು ಎಲ್ಲರೂ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು ಹೇಳ್ತೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ರಾಹುಲ್ ಒಕ್ಕಪಟ್ಟೆ ಮತ್ತು ಭಾಳ ಸದಲಿಗೆ ಅದು ಶ್ರೇಯ ಹೆಚ್ಚಿದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಭಾಳ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅದ. ಅವ್ರಿಗೆ ಇದರಿಂದ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಸಹಾಯ ಮಾಡಿ ಅವ್ರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.